नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचारी वेतन वाढीसोबतच महागाई भत्त्यामध्ये मोठा बदल. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. देशातील लाखो केंद्र सरकारी कर्मचारी आठव्या वेतन आयोगाच्या घोषणेकडे आतुरतेने वाट पाहत आहे. वेतनवाढ, भत्त्यामध्ये सुधारणा आणि निवृत्तीच्या लाभामध्ये मोठा बदल अपेक्षित आहे. जाणून घेऊया कोणते बदल तुमच्या सॅलरीमध्ये मोठा बदल घडवून आणू शकतात. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 26 पासून लागू होऊ शकतो. सरकार 2025 मध्येच या आयोगाच्या कामावर सुरुवात करणार असल्याचे मानले जात आहे. त्यामुळे अजून थोडेसे वाट पाहणे आवश्यक आहे. सातव्या वेतन आयोगात सुमारे 14.57% पगार वाढ झाली होती, पण यावेळेस ही वाढ 18 ते 24% दरम्यान असण्याचा अंदाज वर्तविला जात आहे. यामध्ये फिटमेंट फॅक्टर महत्त्वाची भूमिका बजावेल. सातवा वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 होता, त्यामुळे किमान पगार 18,000 होता. आठव्या वेतन आयोगात हा फॅक्टर 1.90 ते 2.8 किंवा 2.86 असा असू शकतो. सध्या 1.90 या फिटमेंट फॅक्टर सर्वाधिक चर्चा सुरू आहे. जर फिटमेंट फॅक्टर 1.90 राहिला तर सध्याचा 18,000चा बेसिक पगार थेट 34,200 रुपयापर्यंत जाऊ शकतो. हे इतके स्तरावरील कर्मचाऱ्यासाठी मोठी वाढ ठरणार आहे. बेसिक सॅलरीसोबत महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि प्रवास भत्ता यामध्ये वाढ होईल. डीए पुन्हा शून्यापासून सुरू होईल आणि दर 6 महिन्यांनी वाढेल. सध्या किमान पेन्शन 9,000 इतकी आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर ही वाढ 15,000 ते 20,000 दरम्यान असू शकते. कमाल पेन्शन 1.25 लाखाच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. सुधारित ग्रॅज्युएटी आणि PF योगदान. महागाईशी सामना करण्यासाठी अधिक मजबूत बेसिक पे, पेन्शनरसाठी सुधारित रिवाईज पेन्शन. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना पे मॅट्रिक्सनुसार पगार दिला जातो. राज्य सरकार आपल्या कर्मचाऱ्यांसाठी वेगळे नियम लागू करू शकते किंवा आठवा वेतन आयोग लागू करण्यात थोडा विलंब करू शकते. या स्तरातील कर्मचाऱ्यांना सर्वाधिक फायदा होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही सॅलरी वाढणार आहे. सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या निर्मितीस मान्यता दिली आहे. आयोग 25 मध्ये आपले काम सुरू करू शकतो आणि त्याच वर्षी शिफारसी सरकारपुढे येऊ शकतात. नवीन आयोग लागू झाल्यावर सध्याचा DA basic सॅलरीमध्ये समाविष्ट होईल आणि DA पुन्हा 0 टक्क्यापासून सुरू होईल. त्यानंतर दर 6 महिन्यांनी वाढ दिली जाईल. धन्यवाद.